मित्र हो, 98वं अखिल भारतीय साहित्य संमेलन हे मुंबईत होणार होतं आणि आता त्याऐवजी ते मुंबईत न होता ते दिल्लीत होणार आहे. साहित्य संमेलन किंवा साहित्यिकांचे मेळे किंवा सारस्वतांचे मेळे हे राजकारणाच्या नादी लागू नयेत असं म्हटलं जातं, पण हे जे दिल्लीत होणारं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जो काही कार्यक्रम आहे तो दिल्लीत होणार आहे आणि तो दिल्लीत होत असताना मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा असं सांगितलं जात आहे आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून हे दिल्लीत केलं जातं. पण हे दिल्लीत फक्त तितक्यासाठीच केलं जात आहे का, की जी गोष्ट मुंबईत घडून दिल्लीपर्यंत पोहोचली नसती इतकी आपली माध्यमं, इतकी आपली समाज माध्यमं किंवा सारस्वतांचा आवाज हा इतका फिका झालाय का? असे अनेक प्रश्न या 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला समोर दिसत आहेत. आणि मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठीचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न खरंच एखादं अधिवेशन दिल्लीत केल्यामुळे तो यशस्वी होणार आहे का, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. सारस्वतांच्या मेळ्यामध्ये खरंच हा मेळा 100% सारस्वतांचा होतोय की तिथेही कुठेतरी राजकीय स्वर अगदी हलकेसे ऐकू येत आहेत, हा प्रश्न या निमित्तानं चर्चेला आलेला आहे. काय आहे हे सगळं हेच मी आपल्याला सांगणार आहे संक्षिप्त स्वरूपात. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपले राजकारणी, आपले समाजकारणी, आपले सारस्वत किंवा आपले लेखक, साहित्यिक हे सगळी मंडळी मराठी भाषेबद्दल, मराठी भाषेच्या अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याबद्दल किंवा मराठी भाषेला एक महत्त्वाची एकूणच स्थान मिळण्याबद्दल हे नेहमीच आग्रही असतात आणि तसं असलं पाहिजे, हे खरंच आहे. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आपण काही गोष्टी पाहतो त्यावेळेला हे खरंच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याच्या दिशेनं ही सगळी वाटचाल सुरू आहे का, असा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी प्रेमींच्या डोक्यात डोकावल्याशिवाय राहत नाही. बघा, हे जे 98वं मराठी साहित्य संमेलन जे आहे हे खरं तर 3 ठिकाणी होणार होतं आणि 3 ठिकाणी त्यांच्या जागांची चाचपणी सुरू होती. यापैकीची एक जागा होती इचलकरंजी, दुसरी होती mumbai आणि तिसरी delhi. आता मुंबईमध्ये हे साहित्य संमेलन करावं यासाठीचा जो काही प्रयत्न होता तो देखील सुरू झालेला होता आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद जी आहे त्यांनी या संदर्भामध्ये एक जागा किंवा स्थळ निश्चिती करणारी जी समिती आहे त्या समितीमध्ये जी काही मंडळी आहेत त्या मंडळींची नावं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगतो. त्या मंडळींमध्ये डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे आहेत, प्रकाश पागे, गुरैया स्वामी, प्रदीप दाते, सुनीता राजे पवार, डॉक्टर रामचंद्र काळुंखे ही मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींच्या समितीने 2 जागांवर मुंबईमध्ये लक्ष केंद्रित केलं होतं आणि मुंबईत हे जे संपूर्ण साहित्य संमेलन आहे हे नॅशनल लायब्ररी नावाची जी लायब्ररी आपल्याला सगळ्यांना ठाऊक असेल वांद्र्याला आहे, जिला 100 वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे किंवा तिचं आयुमान जे आहे ते 100 वर्षापेक्षा जास्त आहे. अशी ही एक प्रतिष्ठित लायब्ररी या सगळ्या गोष्टीचं आयोजन करणार होती. त्यासाठी 2 जागा नजरेत ठेवण्यात आल्या होत्या. त्यातली एक होती शिवाजी पार्क आणि दुसरी होती मुंबईतला सांताक्रूज जवळचा कलिना कॅम्पस, जो विद्यापीठाचा कॅम्पस आहे. इथे प्रचंड मोठी जागा आहे आणि या ठिकाणी बघा ह्या साहित्य संमेलनाची व्याप्ती काय आहे हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे, कारण इथे साधारण 2000 लोकांची निवास व्यवस्था, प्रवास व्यवस्था, त्याचप्रमाणे खानपान व्यवस्था करणं हे गरजेचं असतं, कारण इतकी मंडळी इथे निमंत्रित असतात. आता याच्या व्यतिरिक्त आणखी काही विद्यार्थी येतात, मराठी भाषिक येतात, मराठीचे इतर साहित्यिक येतात. या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर साधारणपणे हा जो खर्च आहे तो मुंबईत जर हे अधिवेशन केलं तर एक 6 कोटीच्या जवळपास जातो. यातले 2 कोटी जे आहेत ते सरकार अनुदान देतं आणि उरलेले जे आहेत ते आयोजकांना जमवावे लागतात. आता याच्यामध्ये काही मुंबईतली साहित्यप्रेमी मंडळी काम करत होती आणि ही साहित्यप्रेमी मंडळी काम करत असताना या कलिना कॅम्पसमधल्या परिसरामध्ये निवास व्यवस्था आणि त्याचप्रमाणे इथे एक खूप मोठा प्रशस्त मंडप घालून वगैरे हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न होता आणि तो यशस्वी झाला असता, कारण किंवा होऊ शकला असता, पण इथे झालं असं, माशी कुठे शिंकली माहीत नाही. पण दिल्लीमध्ये हे अधिवेशन केलं जाणार आहे, ते सरहद या संस्थेतर्फे केलं जाणार आहे. संजय नहार हे जे आहेत हे या संस्थेचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून किंवा त्या संस्थेच्या माध्यमातून हे अधिवेशन केलं जाणार आहे. बघा, प्रश्न अधिवेशनाचा नाहीये, हे एक अधिवेशन दिल्लीत होणार आहे आणि या एका अधिवेशनानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठीची लढाई अधिक सोपी होईल असं सांगितलं जात आहे. म्हणजे काय होणार आहे की आता सरकार जे आहे महाराष्ट्र सरकार, हे shiv sena भाजप युतीचं सरकार आहे, shiv sena भाजप आणि राष्ट्रवादी युतीचं, ते सरकार 2 कोटी रुपयाचं अनुदान देईल. त्या 2 कोटी रुपयाचं अनुदान घेऊन हे सगळे सारस्वत किंवा हे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आहे हे दिल्लीत जातील आणि तिथे मोदींच्या विरोधात किंवा केंद्र सरकारच्या विरोधात कंठशोष केला जाईल. आपल्याला त्याच्याबद्दलही प्रॉब्लेम नाहीये, मोदींबद्दल तर आपल्याला मुळीच प्रेम नाहीये, पण हे तितकंच करून होणार आहे का? 3 वर्षापूर्वी नामदेव महाराजांच्या पंजाब, म्हणजे नामदेव महाराज जिथे पोहोचले होते त्या पंजाबमध्ये असंच एक साहित्य संमेलन करण्यात आलं होतं आणि तेव्हा सांगण्यात आलं होतं की जर नामदेव महाराज तिथे पोहोचलेले आहेत पंजाबमध्ये तर आपण तिथे साहित्य संमेलन करून मराठीला तिथे चालना दिली पाहिजे. पण माझा प्रश्न असा आहे की जिथे आता समजा पंजाबमध्ये हे साहित्य संमेलन झालं तर तिथे खरंच काही घडलं का? तिथे प्रकाशक पोचले का? तिथे पुस्तक विक्री वाढली का? तिथे मराठीचा प्रसार वाढला का? हे आता अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने बघण्याची खूप मोठी गरज आहे. याचं कारण काय की जर समजा दिल्लीमध्ये हे अधिवेशन किंवा दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन जर पार पडलं तर तिथून जो साधारण 2 ते 3 हजार जे काय मराठी प्रेमी आहेत किंवा मराठी भाषी प्रेमी आहेत, सारस्वत जे आहेत, लेखक, साहित्यिक, यांनी जर मराठी अभिजात भाषेसाठीचा यलगार तिथून केला तर तो मोदींच्या कानावर जाऊन खरंच मोदी त्यात काही करणार आहेत का, किंवा केंद्र सरकार त्याला तशा पद्धतीत काही प्रतिसाद देणार आहे का, हे देखील बघणं गरजेचं आहे. बघा, 1954 साली दिल्लीमध्ये अशाच पद्धतीचं संमेलन झालेलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा झाला किंवा महाराष्ट्र संयुक्तपणे नावारूपाला आला, काम करू लागला, तेव्हापासून आजपर्यंत असं अधिवेशन दिल्लीत झालेलं नाहीये. हा एक भाग झाला. दिल्लीची एकूणच रचना किंवा दिल्लीतलं अधिवेशन हे चांगलं होईल त्यासाठी आपण शुभेच्छा द्यायला हव्यात. पण दिल्लीत जात असताना मराठीला किंवा मुंबईला नाकारण्यात जे काही आलं त्याची जी कारणं दिली जात आहेत ही कारणं फारशी काही योग्य वाटत नाहीयेत. हे काय तर कारण काय की बाबा हे अधिवेशन कधी होणार आहे? फेब्रुवारी मार्च मध्ये होणार आहे दिल्लीमध्ये. तोच कालावधी होता इथे देखील मुंबईत. आणि तेव्हा असं सांगितलं जात होतं की विधानसभेच्या निवडणुकांच्या गडबडीमध्ये या अधिवेशनाला तितकासा प्रतिसाद मिळणार नाहीये. मित्र हो, जर विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणार आहेत तर मग फेब्रुवारी किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात होणाऱ्या या अधिवेशनावर नेमका कसा आणि कोणता परिणाम झाला असता हा माझ्यासारख्या एका माध्यमकर्मीला प्रश्न पडतो. हा ठीक आहे की यासाठी जमा करावी लागणारा निधी, जमा करावे लागणाऱ्या इतर गोष्टी, यंत्रणा याच्यावर परिणाम झाला असता का? तर mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. जी गोष्ट मुंबईतून देशभर पोचते किंवा पसरते ती इतर कुठूनही पसरू शकणं हे काहीसं मर्यादित असतं. आणि मग अशा वेळेला जर दिल्लीची निवड केलेली आहे तर या सारस्वतांना तितकी खात्री आहे का की खरंच मोदी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी या सारस्वतांच्या मेळ्यातून उचलला जाणारा स्वर किंवा उचलला जाणारा आवाज याची दखल घेणार आहेत? केंद्र सरकार त्याची दखल घेणार आहे का? बघा, इथे साहित्यिक किंवा हा जो संपूर्ण सारस्वतांचा मेळा आहे हा यशस्वी ठरला पाहिजे ही आपली भावना आहे. पण ती यशस्वी ठरत असताना ज्या मुंबईची भाषा मराठी आहे किंवा इथे मराठीचा नाद घुमतो त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणाला नाकारताना दिलेली कारणं ही काहीशी बाळबोध स्वरूपाची आणि त्यामुळे आपल्याला याच्याशी काही देणं घेणं नाहीये की ते होत असताना त्या मागचा हेतू मात्र चांगला असला पाहिजे. बघा, संजय नहार हे अत्यंत देशात जी काही सेवाभावी पद्धतीने काम करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थेचे प्रमुख आहेत. त्यांची सरहद संस्था ही खूप चांगल्या पद्धतीचं काम करत असते, हे देखील खरंच आहे. पण म्हणून मुंबईत ज्या संस्थेच्या किंवा ज्या व्यक्तींच्या माध्यमातून या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेसाठीची जी जमवाजमव सुरू होती त्यावर बोळा फिरवणाऱ्या मंडळींनी एक विचार करणं गरजेचं आहे की आपण 3 वर्षापूर्वी पंजाबमध्ये जी गोष्ट केली त्या गोष्टीतून पदरात काय पडलं? शतकी महोत्सवाच्या किंवा शतकाच्या उंबरठ्यावर असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने आता थोडंसं लोकाभिमुख होणं हे खूपच गरजेचं आहे. खरंच हे साहित्यिक लोकाभिमुख आहेत का, हा देखील एक तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच वेळेला की या साहित्यिकांनी आपल्या लिखाणातून, आपल्या वक्तव्यातून, आपल्या गोष्टींमधून किंवा आपल्या व्यक्त होण्यामधून मराठी भाषेचा जागर करणं हे गरजेचं आहे. पण तो जागर राजकीय असू नये, उजव्या डाव्या प्रवाहांचा असू नये, इतकी माफक अपेक्षा मराठी साहित्यप्रेमी आणि मराठी भाषेप्रेमी बाळगत असतील तर त्यांचं खरंच काही चुकलंय का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मुंबईचा मान हुकलेला आहे आणि तो दिल्लीला मिळतोय, पण दिल्लीमध्ये एखादं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेऊन मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणार आहे का? आपलं काय मत आहे? आपण आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि अशाच स्वरूपात जर आपलं या संदर्भातलं जे काही मत असेल ते संसदीय शब्दांमध्ये आणि संसदीय शैलीमध्ये आमच्यापर्यंत पोहोचवलं तर हा जो सगळा अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचा जो काही व्याप आहे, जो काही कार्यक्रम आहे, त्याबद्दलचं आपलं मत हे आपल्याला लोकांसमोर आणता येईल आणि या संदर्भातल्या अगदी सकारात्मक गोष्टींसाठी टाईम महाराष्ट्र स्वागत करायला तयार आहे. आपली काही मतं असतील तर आपण आम्हाला ती कळवा आणि आपण कळवलेल्या मतांवर या पुढचा वेगळा व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच हजर होणार आहोत. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल. आपण टाईम महाराष्ट्रवरून राजकीय व्हिडिओ पाहत असतो, पण बिटवीन the line साहित्य, क्रीडा, समाजकारण याच्यामध्ये या देशामध्ये आणि राज्यामध्ये राजकारणच खेळत असतं, त्यामुळेच या व्हिडिओचा हा प्रपंच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.